आम्ही गेलो होतो विरारवरून घाटकोपरला माझ्या भाचीच्या हळदीला. बघते तर काय, हे कोणासोबत बोलत उभे होते. माझा मुलगा पण त्यांच्यासोबत बोलत होता, पण मी यांना कधी बघितलंच नव्हतं. तुम्हाला काय वाटतं, मी असंच लांबून बघत बसेल त्यांना? मी गेले डायरेक्ट विचारायला त्यांना. तिच्या बरोबर बोलल्यावर मला समजलं ही तर त्यांची मैत्रीण आहे तीन वर्षापूर्वीची, आणि ती खास करून आईला आणि मला भेटायला आली होती. ही माझ्या मोठ्या नंदेची सासू आहे आणि साक्षी त्यांची नात आहे. आम्ही सर्वजण साक्षीच्या हळदीला चालू आहे विरारवरून घाटकोपरला. इथे मी पण साक्षीला हळद लावली आहे आणि फोटो सुद्धा काढला आहे. तेव्हा मी यांच्या मैत्रिणींना बोलली, तुम्ही सुद्धा हळद लावा, कारण की तुम्ही आलात आहात तर हळदच लावून जावा. संध्याताईची सासू सुद्धा आली होती साक्षीच्या हळदीला. आई तर इथे हळदीला सकाळपासूनच आली होती. आईला तर दुनियाची घाई असते आपल्या नातेवाईकांच्या प्रोग्रामला जायला. इथे संध्याताईची हळद लावून झाली आणि तिथे मी गेली आणि माझ्या नवऱ्याला हळद लावली, नाहीतर माझ्या अगोदर कोण दुसराच हळद लावून जाईल. इथे हळद लावा लावीचा प्रोग्राम झाला आणि तिथे माझा नवरा धुम्मा मचवायला लागला, एकदम डान्स बीन्स कायदेशीर. मी संध्याताईला बोलत होती, तुमची हळद लावून झाली असेल तर चला डान्स करायला, आपले लोक वाट बघत आहे डान्ससाठी. मग मी पण काय ऐकते का, मी पण माझ्या सासूला आणि नंदेला घेऊन डान्स करायला गेली.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है।
तुला छळून मी करून गेले ये साजना, ये साजना, विसर झाले गेले सखावे चरण आले.
मी पाताळे तुया
पाणी गागर.
तीन चार अमरपुरातली पोरं हुशार. एक दोन तीन चार अमरपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो? कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो? तुझी माझी कशी जमल जोडी मला ठाऊक हाय गो.
तुझी माझी नाही
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर? अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर? पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला कृष्णा, ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, इंच्या दादा गेला जीव झाला वेळा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, इंच्या दादा गेला जीव झाला वेळा.